ग्रामीण भागात गावोगावी यात्रा भरतात. प्रत्येक यात्रेची प्रथा परंपरा ही वेगवेगळी. गावातील ग्रामदेवतेच्या यात्रेसाठी लाखो भाविकांची मांदियाळी दिसत असते. राहाता येथील वीरभद्र आणि मायंबा यात्राही अशीच वैशिष्ट्यपूर्ण ठरते. दरवर्षी हनुमान जयंतीला यात्रेची सुरुवात होते. सलग 2 दिवस ही यात्रा सुरू असते. या यात्रेत पहिल्या दिवशी गावातील वीरभद्र मंदिरातून देवाच्या मुखवट्याची मिरवणूक निघते. मुखवट्यासमोर ग्रामस्थ डफांचा खेळ खेळतात. डफांच्या तालावर काठ्या नाचवल्या जातात. मिरवणुकीसाठी एक खास असा गाडा बनवला जातो. गाड्यावर हत्तीच्या आकाराची प्रतिकृती बनवून त्यावर बगाड अटकवतात. बगाडाच्या दोन्ही बाजूला नवसाची लहान मुले लटकवतात आणि अगदी वाजत गाजत फटाक्यांची आतषबाजी करत शोभा मिरवणूक काढली जाते. मायंबा मंदिरासमोर रथ पोचला की मायंबाला नवस करणारे भाविक गळी लागतात. दुसऱ्या दिवशी अशीच मिरवणूक मायंबा मंदिरापासून वीरभद्र मंदिरासमोर आणली जाते. राजा वीरभद्राला जे नवस करतात ते गळवंतीला गळी लागतात.
मंदिरापासून नवनाथ मंदिरापर्यंत काठ्या डफाचा खेळ चालू असतो. नवनाथ मंदिरापर्यंत तिथं मग तिथपर्यंत वाजत गाजत जातो. तिथं नंतर त्याच्यानंतर रथ उभा थांबल्यानंतर तिथं महिला गळी लागतात, महिला पुरुष गळी लागतात. त्याच्यानंतर गळी लागत असताना वैकाचा पण कार्यक्रम होतो, डफाचा खेळ चालू असतो. भक्त मंडळी असतात ते तिथं त्या डफाचा खेळ चालतो, ते नाचतात असं. त्याच्यानंतर म्हणजे नवसाला पावणारा दैवत आहे, म्हणजे वीरभद्राची इथं पण नवस केलेला असतो, तो नवस केलेला असतो आणि ते नवसाला पावणारा देव आहे वीरभद्र आणि नवनाथ महाराज. हे दोन्ही ठिकाणी गळीचा कार्यक्रम होतात. इथं कमीत कमी 1200 ते 1300 महिला गळी लागतात दरवर्षी आणि काहीशे 200 पुरुष असतात तिथं, 200-300 पुरुष आणि महिला गळी लागतात तिथं. हे नवसाला पावणारा देव असल्यामुळं लांब म्हणजे पंचक्रोशीतून इतर म्हणजे महाराष्ट्रातून अनेक महिला इथे येतात. तो नवसाचा संकल्प पूर्तता होती म्हणून इथं महिला आपल्या महाराष्ट्रातून महिला येतात आणि ते नवसाला पूर्तता होते नवसाची.
पौर्णिमेला ही नवनाथ महाराजांची यात्रा असते. तर गळवंती रथ हा वीरभद्र मंदिर बसून सने नवनाथ मंदिरपर्यंत जातो. दुसऱ्या दिवशी नवनाथ मंदिर बसून वीरभद्र मंदिर सगळ्या गावाला गरका मारून वीरभद्र मंदिरमध्ये येतो आणि इथं नवस्फूर्ती कार्यक्रम केला जातो. नंतर डफाचा खेळ होतो, वायकाचा कार्यक्रम होतो. हे कमीत कमी सकाळी 6 वाजेपर्यंत कार्यक्रम चालू असतो. आणि हे देवस्थान जागृत देवस्थान असल्यामुळे इथं संकल्प सिद्ध जातात आणि सर्व भाविकांच्या श्रद्धा पूर्ण होतात.
ज्ञानेश्वर जोरे, MY NEWS, राहाता.